ही चिमणी क्लोजअपमध्ये बघा, हा नर आहे. आता सकाळची तयारी चालली आहे. तिकडे बघा चिमण्यांचं सकाळ सुरू झाली. इकडे ते सेटरपाशी त्यांचा खोपा आहे बघा. अशा पक्ष्यांची, चिमण्यांची, छोट्या छोट्या चिमण्यांची घरं असतात. हे बघा आता हा बघा, याला बघा. चालले आता त्यांचं सरणं सुरू झालं. जवळच खोपा. हा आता रोडावर आले. एक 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 दाणे उचलणार, खोप्यासाठी कचरा उचलणार, एक एक काडी उचलणार, असं त्यांचं दिनमान असतं. हे बघा काडी घेऊन गेली, जवळ दाखवतो तुम्हाला. हे बघा, ते बघा आता ती काडी आणली तिने, नेली मला वाटतं आतमध्ये. असं त्यांचं रोजचं चालू असतं. प्रत्येक जीवाचं आहे एक संसार, जसा माणसाचा असतो तसं त्यांचं एक जीवन असतं आणि ठरलेलं आहे.
पण ते लोभात जास्त पडत नाही. जेवढं जीवनमान असेल तेवढं जगतात, अधिकाराने जगतात. कधी असं पाहिलं का की चिमण्यांचा ॲक्सिडेंट झाला, हे झालं, ते झालं? माणसं अशी फुकट पडापडी करतात आणि जीव धोक्यात घालतात. पाखरांचा जो जो बी काही ॲक्सिडेंट होतो तो माणसाच्या जास्तीच्या किंवा माणूस शोध लावतो. आता पतंग उडवताना सुद्धा किती पक्षी मरतात, पण पक्षी किंवा ते कोणाच्या जीवनाशी खेळत नाही. कोणताही मोठा पक्षी असो, लहान पक्षी असो, असं हे जीवनमान असतं बाबा. आता आम्ही चिमण्यांचा व्हिडिओ केलेला आहे. हे बघा. ठीक आहे, चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच बराच मोठा झाला. इथे बघा चिमण्यांचा आवाज बघा. आता त्यांना लहान करू. हे चिमणीताई बघा, थोडा कॅमेरा जवळ घेतला तर त्यांचा आवाज बदली होतो. ओके, ही चिमणा बघा, तो कावळा चालला. ही चिमणी ताई, हा हा हा, मस्त झालं ना व्हिडिओ, मस्त झाला. आता हा मी सहज आहे, विषय काही नसताना आजचा व्हिडिओ हा काढला आहे. आपल्याला आवडला तर जरूर लाईक, सबस्क्राईब करा या Anmol jivan B R Patil चॅनलच्या व्हिडिओला. <laughs> आहे चिमणी छोटीशी आहे, पण व्हिडिओ थोडा मोठा झाला तरी आपल्यावर आहे ते. आपल्याला आवडलं तर व्हिडिओ जरूर लोकप्रिय होईल. धन्यवाद.